बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट यासह इतर मल्टीस्टेट व पतसंस्थेच्या संदर्भामध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या लाखो रुपयांच्या ज्या ठेवी गेल्या दोन वर्षापासून अडकलेल्या आहेत त्या ठेवी तात्काळ कशा मिळतील यासाठी आज बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे आढावा बैठक आज घेण्यात आली. तर माझ्या मायबाप ठेवीदार बांधवांनो, आपल्याला प्रामुख्यानं एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते की आजची जी बैठक होती त्या बैठकीला ठेवीदारांचा प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुणालाही निमंत्रित केलेलं नव्हतं, परंतु तुमच्या सर्वांच्या पाठबळावरती ज्या लोकप्रतिनिधींनी या प्रश्नावरती आवाज उठवला असे आपले बीड जिल्ह्याचे लाडके आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब, प्रकाशदादा सोळंके साहेब, विजयसिंह राजे पंडित साहेब यांच्या माध्यमातून तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या बैठकीला आज अजितदादांच्या उपस्थितीमध्ये तुमचा एक ठेवीदारांचा भाऊ म्हणून मला त्या बैठकीमध्ये यांच्यामुळं उपस्थित राहता आलं. हे तुम्हाला सांगण्याचं कारण हे की आपल्यामध्ये गैरसमज निर्माण होऊ नये, कारण ठेवीदाराला या बैठकीला बोलवलं नाही, कारण हा शासकीय दौरा होता अजितदादांचा, त्याच्यामध्ये कुठल्याही ठेवीदारांचा उल्लेख केलेला नव्हता. परंतु एक तुमच्यासाठी दोन वर्षापासून झगडत असताना दोन वर्षापासून केलेली आंदोलनं, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमरण उपोषण दोन वेळेस असेल, रास्ता रोको असेल, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा असतील, सहकार आयुक्त कार्यालयावरती निवेदनं असतील, मुख्यमंत्री यांच्या समवेत चौदा जुलैला झालेली बैठक असेल किंवा इतरत्र अन्य वेगवेगळ्या ठिकाणी दिलेले ठेवीदार बांधवांच्या वतीनं निवेदनं असतील. आज जी बैठक झाली ठेवीदार बांधवांनो, या बैठकीमध्ये अजितदादा पवार साहेब यांनी जिल्हा प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला अजितदादांच्या शैलीमध्ये, जसं म्हणतात की अजितदादांचा स्वभाव अजितदादांचं काम बोलतं, आज त्या बैठकीमध्ये मी स्वतः उपस्थित होतो. अजितदादांना त्यांच्या शैलीमध्ये जिल्हा प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला त्यांच्या शैलीमध्ये सुनावलेलं आहे की ज्ञानराधाच्या ज्या अर्चना कुठे आहेत त्या झूम मीटिंगवरती कशा येतात, त्यांना अटक का होत नाही, त्यांना तात्काळ अटक करा. त्याचबरोबर इतर जे साठ प्रमुख आरोपी आहेत, जे साठ संचालक आहेत, त्यांना देखील तात्काळ अटक करा. त्याचबरोबर एमपीआयडीचा जो प्रस्ताव आहे त्या एमपीआयडीच्या प्रस्तावामध्ये ज्या उर्वरित ज्या प्रॉपर्ट्या आहेत त्या प्रॉपर्ट्या तात्काळ अटॅच करा आणि त्या प्रॉपर्ट्या स्पेशल कोर्टामध्ये दाखल करून त्या प्रॉपर्ट्याचा तात्काळ लिलाव करायला सुरुवात करा, जेणेकरून छोटे मोठे माझ्या ठेवीदाराला पैसे मिळतील, अशी आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली.
त्याच्यानंतर आजच्या बैठकीमध्ये आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी प्रश्न मांडले, प्रकाशदादांनी प्रश्न मांडले, विजयसिंहराजे पंडित यांनी प्रश्न मांडले की तो सीआयडी कडे दिलेला जो तपास आहे, सीआयडी कडच्या तपासावरती आम्हाला शंका नाहीये, परंतु सीआयडीच्या तपासाने जर काम चाललं तर कमीत कमी या प्रकरणाला दहा वर्ष लागतील. त्यामुळं सुरेश अण्णा धस असतील, प्रकाशदादा सोळंके असतील, यांनी पुन्हा हा तपास आर्थिक गुन्हे शाखेनेच करावा अशी मागणी आज अजितदादांसमोर केली. ही माहिती सुद्धा आपल्याला कळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार त्याच्यानंतर ईडीनं जी काही जप्त केलेली प्रॉपर्टी आहे ती ईडीनं जप्त केलेली प्रॉपर्टी एमपीआयडीचा जो प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्या प्रस्तावामध्ये ईडीनं जप्त केलेली प्रॉपर्टी ती एमपीआयडी प्रस्तावामध्ये वर्ग करण्यात यावी आणि त्या प्रॉपर्टी सुद्धा तात्काळ लिलाव करावा अशा प्रकारचे आदेश सुद्धा या बैठकीमध्ये आज देण्यात आलेले आहेत. परंतु आता या आधी अजितदादांना ज्या काही सूचना प्रशासनाला दिल्या, जिल्हा प्रशासनाला दिल्या, ह्या सूचनांचं पालन किती दिवसामध्ये होतंय ते आपल्याला तुम्हा आम्हा ठेवीदारांना याच्याकडे लक्ष द्यायचंय. आणि येत्या आठ दिवसामध्ये अजून तुमच्या पाठपुराव्यामुळं आणि मी करत असलेला सततचा पाठपुरावा याच्यामुळं अजून एक आठ दिवसामध्ये आपली अजून एक बैठक गृह विभागाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्या बैठकीला तुमचा प्रतिनिधी म्हणून मी शंभर टक्के या परत या त्या बैठकीमध्ये उपस्थित राहण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून मी करणार आहे आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा काय घडतंय याची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून, या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपला न्यायालयीन लढा जो आहे तो आपल्याला तसाच चालू ठेवायचा आहे. रस्त्यावरचा संघर्ष आपल्याला करण्याची आता खरी गरज आलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी चौदा जुलैला जी जी बैठक विधान भवनामध्ये घेतली, विधान भवनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना ज्या सूचना दिल्या, आज बीडमध्ये अजितदादांना ज्या सूचना दिल्या त्या सूचनेचं पालन किती दिवसात होतंय याचं एक आता ठेवीदारांची व्यापक बैठक घेऊन आपण त्या बैठकीमध्ये निर्णय घेणार आहोत. आणि या बैठक या मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांना सर्व ठेवीदाराच्या वतीने एक अल्टिमेटम आपण देणार आहोत आणि त्या अल्टिमेटमच्या नंतर हजारो ठेवीदाराला घेऊन एक मोठा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी आपण काढणार आहोत.